लव्ह जिहादची कारणं काय आहेत आणि त्याचे देखील प्रकार आहेत.
लव्ह जिहादच्या कामामध्ये जे सक्रिय आहेत अशी काही मुलं ज्यावेळी आम्ही पकडली तर त्यांनी उघडपणे सांगितलं की ह्या सगळ्या गोष्टींसाठी आम्हाला फायनान्स केलं जातं, पैसे दिले जातात.
लव्ह जिहाद हा शब्द फक्त मुस्लिम तरुण आणि एक मुस हिंदू तरुणी किंवा महिला असेल यांच्यासाठीच लागू आहे.
दिल्लीमध्ये असताना अनेक महिला खासदारांना भेटून मी त्यांना विनंती केली की हा मुद्दा संसदेमध्ये तुम्ही उचलला पाहिजे. जर एखादा मुस्लिम मुलगा स्वतःचं नाव हिंदू सांगतो आहे आणि एकाच वेळी तो दोन तीन मुलींना तशा प्रकारे आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवतोय तर ह्याला प्रेम कसं म्हणतात? तिला त्या जाळ्यात अडकवल्यानंतर तिची काही चित्र, काही व्हिडिओज हे मिळवल्यानंतर तिला ब्लॅकमेल करून तिला धर्म बदलायला भाग पाडलं जात असेल. माझं म्हणणं आहे, जर हा प्रेमच आहे तर प्रत्येक वेळी हिंदू मुलीनेच मुस्लिम का बनायचं आहे?